अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आले आहे. स्वामी भक्तांनो, आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच नम्र विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी सातशे पंचवीस नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात, आपल्या हळव्या मनातील चांगुलपणाचा चुराडा होत असेल तर सरळ सरळ निर्लज्ज होऊन स्वतःला बदलून कणखर बनण्याची एकही संधी माणसाने सोडू नये. स्पष्ट बोलून खरी परिस्थिती मांडणाऱ्या व्यक्ती ज्या लोकांना आवडत नाही, त्याच लोकांना अस्पष्ट बोलून दिशाभूल करणाऱ्या व्यक्ती खूप जास्त आवडत असतात. नात्यांच्या दरवाजावर नात्यांच्या दरवाजावर अधूनमधून टकटक करत राहायला हवं. भेट झाली नाही तरीही निदान एकमेकांबद्दलची जाणीव तरी राहते. आयुष्य हे आपल्याला एकदाच मिळत असतं, त्यामुळे दुसऱ्यांच्या चुका शोधून तिसऱ्याला सांगण्यात आपलं आयुष्य, आपला वेळ व्यर्थ घालवू नका. त्याऐवजी आपल्यातील जे गुणदोष आहेत ते ओळखून ते सुधारण्यात आपला वेळ खर्च करा, आपला वेळ वाया घालवा, प्रगतीकडे लक्ष द्या. स्वामी महाराज म्हणतात, तुम्ही जगासारखे जेव्हा जगता तेव्हा तुमच्या मनाला त्रास होणार आणि जेव्हा तुम्ही तुमच्या मनासारखे जगाल तेव्हा जगाला त्रास होतो. म्हणून कधीही आपल्या मनाचा विचार करा. कोण काय म्हणतं याकडे लक्ष देत बसलात तर तुम्ही तुमचं आयुष्य जगणं विसरून जाल. वारंवार संधी देऊनही विश्वास गमावलेलं नातं हे एक राखेसारखं असतं. राखेला कितीही कुरवाडत बसलं तरीही त्यातून आधीसारखा माणूस निर्माण होण्याची शक्यता हे शून्य असते. स्वामी महाराज म्हणतात, स्वतःला इतकं मजबूत बनवा की आयुष्यातल्या सगळ्यात कठीण काळातही तुमचा संयम ढळला नाही पाहिजे. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप माणसं भेटतात, पण काही माणसं अशी असतात जी मनामध्ये जागा घेतात आणि देतात. हीच माणसे जीवनाचा गोड अर्थ सांगतात, होठावर हसू आणतात, चेहऱ्यावर एक आनंद आणतात, अश्रूही पुसतात, कधी हक्काने चेष्टा मस्करीही करतात, तर मध्येच भावनिकही होतात. पण तीच माणसं अशी असतात जी या जगात आपली असतात. स्वामी महाराज म्हणतात की सदैव ही एक गोष्ट लक्षात ठेवा, कर्माचं गणित हे खूप साधं आहे. कर भला तो हो भला.
ज्याला समजून घ्यायचं असतं त्याला न सांगता सगळं काही समजत असतं, पण ज्याला समजूनच घ्यायचं नसतं त्याला लाख सांगितलं तरीही त्याला कधीही समजणार नाही. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा आणि एक व्हिडिओला अवश्य लाईक करा. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी सातशे चोवीस नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात, हसल्यानं आयुष्य वाढतं तर हसवल्यानं आयुष्याचं महत्त्व. आपल्या वाटेला येईल तेवढं शिकून घ्यायचं आणि जमेल तसं शहाणं व्हायचं. प्रत्येकाला आपलं म्हणायचं पण चार हात लांबच राहायचं. या जगात असा कोणताच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदात जीवन जगतो तोच खरा आयुष्य जगतो. आपल्या माणसांमध्ये राहून परकेपणाचा भास होण्यापेक्षा एकटेपणा स्वीकारलेलं केव्हाही चांगलं असतं. विरोधक तयार करण्यासाठी मारामारी करावी लागत नाही. तुम्ही चांगले कार्य करू लागलात की आपोआपच विरोधक तयार होतात, कारण कर्तृत्ववान व्यक्तीचे कार्य बघितलं जात नाही, परंतु तो कोठे अडकतोय याकडे मात्र सर्वेच लक्ष देत असतात. स्वामी महाराज म्हणतात की ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीला तुमच्यातल्या नात्याची किंमत नाही अशा व्यक्तीला पूर्ण आधाराने सोडून दिलं पाहिजे. विश्वास ठेवा, जिथे तुमची इज्जत कायम राहील आणि एक दिवस त्या व्यक्तीला तुमचं त्याच्या आयुष्यात नसण्याची कमतरताही जाणवेल. जिथे तुम्ही चुकीचं नसाल तेथे बरोबर असण्याचा आटापिटा अजिबात करू नका, कारण वेळ आणि भगवंत सगळं काही जगासमोर आणत असतो. यशाचे डोंगर हे नेहमी सुंदर आणि रेखीव दिसतात, पण तिथपर्यंत जाण्यासाठी केलेला प्रवास हा कधीच सोपा नसतो. ज्या स्त्रीला घरातील आर्थिक परिस्थितीची चांगल्या प्रकारे जाणीव असते तिच्या संसाराला कधीच काहीच कमी पडत नसतं. स्वामी महाराज म्हणतात की स्वतःच्या घरात वाकून बघायला वेळ नसतो, मात्र दुसऱ्याच्या घरामध्ये काय चाललं आहे, काय शिस्त आहे याची मात्र काही जणांना उत्सुकता असते. कोणाच्या घरात काय चाललं आहे याच्याकडे लक्ष दिल्यापेक्षा आपले कर्म चांगले ठेवा, आपण काय करतो याकडे लक्ष द्या, म्हणजे परमेश्वर चांगल्या लोकांच्या पाठीशी सदैव उभा असतो हे लक्षात ठेवा. सर्वांचे चांगले व्हावे, त्याच्या पाठीमागे माझेही चांगले व्हावे हा विचार जर मनात असेल, परमेश्वर कुठल्याही गोष्टीची कमी पडू देत नाही. स्वामींचे नामस्मरण सदैव करत राहा, सर्व संकट वाऱ्यासारखे दूर जातील, सर्व समस्या दूर होतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.